रहिवासी असून आमच्या वार्ड क्रमांक 5मध्ये जाणारे महत्त्वाचे दोन रस्ते असून त्या दोन्ही रस्त्याचे तोंड अतिक्रमणधारकांनी पूर्णतः बंद केलेले आहे आणि हे रस्ते खुले व्हावेत म्हणून आम्ही ग्रामपंचायतला अतिक्रमण झाल्याच्या तारखेपासून निवेदन देत आहोत, परंतु ग्रामपंचायतनं आमच्या निवेदनाची कोणतीही दखल घेतली नाही. उलट अतिक्रमणधारकाला अभय दिलं आणि त्यामुळं आम्ही हे बंद झालेले रस्ते आम्हाला खुले व्हावेत म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात आमची निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अशी अपेक्षा आहे की आमचे बंद झालेले रस्ते मोकळे होतील आणि जो शेतकऱ्याचा माल आहे तो जो रोडवर उतरावा लागतो तो घरापर्यंत येईल, एवढी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अपेक्षा बाळगतो.